नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या विधी निदान या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला एका विषयावर बोलायचं आहे, ते म्हणजे मुलांच्या किंवा मुलींच्या संमतीशिवाय वडील वडिलोपार्जित इस्टेट विकू शकता का किंवा वडिलोपार्जित संपत्ती विक्री करू शकता का? मित्रांनो, आमच्या तालुक्याची जी परिस्थिती अशी आहे की इथे दोन एम I D C आहे. कौटुंबिक आणि सामाजिक व्यवस्था इथे अशी आहे का एक भाऊ इथे एम I D C मध्ये काम करत असतो, त्याचं कुटुंब इथे शहरात राहत असतं, खेड्यावर जमीन असते, एक भाऊ शेती करत असतो, कुठंतरी थोडाफार दुधाचा धंदा करत असतो आणि ते कुटुंब तिकडे जगत असतं, हे कुटुंब इकडे जगत असतं. परंतु हा जो एम I D C मध्ये काम करत असतो या भावाच्या मनामध्ये नेहमी एक संशय असतो आणि तो म्हणजे वडील लहान भावाच्या किंवा मोठ्या भावाच्या शब्दाला बळी पडून आपल्याला टाळून जमीन विक्री करतात की काय. आणि दोन हजार पाच मध्ये हिंदू वारसा हक्क कायदा याच्यामध्ये एक दुरुस्ती आली आणि त्या दुरुस्तीप्रमाणे मुलांना आणि मुलींना समान हिस्सा देण्यात आला. आता मुलगी माहेरच्या संपत्तीमध्ये समान हिस्सा मागू शकते. आता त्या मुलीच्याही मनात एक संशय असतो, जर आपल्या विरहित आपल्या वडिलांनी जमीन विक्री केली किंवा मिळकत विक्री केली तर आपल्याला काय मार्ग आहे? बघा हा, सामाजिक जीवन जगत असताना नेहमी कशाचा विचार होतो? नेहमी संपत्तीचा विचार होतो आणि त्या संपत्तीचं संवर्धन कसं होईल, तिची विल्हेवाट लागणार नाही, याच्यासाठी नेहमी लक्षात ठेवा प्रयत्न केले जातात. कारण कायद्याचा जर विचार केला तर मिळकतीच्या संवर्धनासाठी कायदा नाही, मिळकतीच्या हस्तांतरणासाठी कायदा आहे. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट, मालमत्ता हस्तांतरण कायदा आहे. मालमत्ता हस्तांतरण करण्याचे मार्ग सांगितलेले आहे. कशात? कायद्यामध्ये. संवर्धन करणं, मिळकत टिकवून ठेवणं, मिळकतीत वाढ करणं याच्यासाठी कायदा नाही, याच्यासाठी संस्काराची गरज आहे, कष्टाची गरज आहे, प्रामाणिकपणाची गरज आहे. आणि ते आता समाजामध्ये कमी होतं असं नाही, परंतु प्रामाणिकपणा, कष्टाळूपणा, संस्कार सगळं आहे, पण एकमेकाच्या मधला विश्वास मात्र थोडाफार ढासळलेला आहे. म्हणूनच असे व्हिडिओ बनवावे लागतात आणि अशा शंका मनामध्ये येतात. मुलांच्या संमतीशिवाय वडिलांना वडिलोपार्जित संपत्ती विकता येईल का?
याच्यासाठी आपण कायदेशीर विचार करायला हवा. त्याच्यामध्ये के आर सिंग व नचित्तर कौर सिव्हिल अपील नंबर बत्तीस चौसष्ट दोन हजार अकरा एक सुप्रीम कोर्टानं न्याय निकाल दिलेला आहे. हा जो निकाल आहे हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. आणि कोणत्या परिस्थितीमध्ये वडील किंवा कुटुंबाचा कर्ता हा वडिलोपार्जित मिळकत विकू शकतो याच्यासाठी काही मार्गदर्शक तत्वे, गाईडलाईन दिलेले आहे आणि त्या गाईडलाईन सर्वात महत्वाच्या आहे. वडील कधी जमीन विकू शकतात किंवा एकत्र कुटुंबातली मिळकत, वडिलोपार्जित मिळकत कधी विकू शकतात, कोणत्या कारणासाठी विकू शकतात, ही जर तुम्हाला माहिती असेल तर नीट लक्षात घ्यावा. तुमच्या मनामध्ये ही शंका राहणार नाही आणि ही तुमच्या मनामध्ये शंका राहू नये म्हणूनच आज आपण हा व्हिडिओ अपलोड करतोय. वडिलोपार्जित संपत्ती एकत्र कुटुंबाचा कर्ता जो आहे तो एकत्र कुटुंबाचा कर्ता वडिलोपार्जित संपत्ती विकू शकतो. त्यातलं पहिलं जे कारण आहे ते म्हणजे सरकारी देणी देण्यासाठी किंवा कुटुंबातील कर्ज असेल तर. सरकारी एखादं सरकारी देणं द्यायचंय, सरकारी कर्ज फेडायचंय आणि सरकारी कर्ज फेडण्यासाठी कुटुंबावर जर कर्ज झालेले असेल तर ते कर्ज फेडायचे असेल, सरकारची देणी द्यायची असेल तर लक्षात ठेवा, वडील एकत्र कुटुंबाची वडिलोपार्जित मिळकत विकू शकतात. दुसरं जे कारण आहे ते म्हणजे जर कोर्टात एखाद्या कुटुंबावर केसेस झालेले असतात, कोर्टात खटले चालू असतील, अनेक बघा कुळ कायद्याच्या काही केसेस चालू आहे, तहसीलदार पासून तर हायकोर्ट सुप्रीम कोर्टापर्यंत कुळ कायद्याचे केसेस केलेले आहेत. त्याच्यामध्ये जो खर्च होतो त्या खर्चाकरता आणि त्याचा खर्च भागवण्याकरता त्या केसेसमध्ये जर खर्च झालेला असेल त्याच्या खेच खर्चाची पूर्तता करण्यासाठी वडिलोपार्जित संपत्तीमधील संपत्ती वडील विकू शकतात. कशासाठी? तर कुटुंबावर जर काही केसेस झालेले असतील, इनाम जमिनी असतील, कुळ कायद्याच्या जमिनी असतील, यांचे भांडणं तहसीलदार पासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत जातात आणि त्याचा खर्च अवाढव्य होऊन जातो. त्यावेळेस जर अशा केसेससाठी काही खर्च लागला असेल आणि पैशाची गरज असेल तर एकत्र कुटुंबाच्या मिळकती या कारणासाठी विकल्या जाऊ शकतात. हे दुसरं कारण आहे. आता एकत्र कुटुंबाची वडिलोपार्जित मिळकत जी आहे ती आणखी कशासाठी विकली जाऊ शकते, तर त्याचं जे तिसरं कारण आहे, तिसरं कारण असं आहे की मुलींचे लग्न करताना होणाऱ्या खर्चासाठी. बऱ्याचदा बघा असं आपल्याला जिकडे तिकडे पाहायला मिळतं, दोन भाऊ मोठे असेल आणि दोन बहिणी जर लहान असेल तर दोन भावांचे लग्न झाले की ते वेगळे निघतात.
शहरात कुठेतरी निघून जातात आणि घरी लक्ष देत नाही, कुटुंबासाठी खर्च करत नाही. अशा वेळी त्या मुलींचं जर लग्न करायचं असेल आणि ह्या भावांची जर मदत नसेल तर अशा वेळेस त्या मुलींच्या लग्नासाठी एकत्र कुटुंबातली जी संपत्ती आहे ते वडील विकू शकतात. म्हणजे तिसरं जे कारण आहे ते तिसरं कारण आहे की जर कुटुंबातील मुली असेल आणि त्या मुलींच्या लग्नासाठी होणारा खर्च आहे तो खर्च भागवण्यासाठी एकत्र कुटुंबातली इस्टेट आहे ते वडील विकू शकतात. चौथं जे कारण दिलेलं आहे सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहे, कोणत्या केसमध्ये आहे? के आर सिंग विरुद्ध निचित्तर कौर, सिव्हिल अपील नंबर बत्तीस चौसष्ट दोन हजार अकरा मध्ये नामदार सर्वोच्च न्यायालयाने दिलेले या सूचना आहेत, या गाईडलाईन आहेत. या कारणासाठी जर तुम्ही एकत्र कुटुंबातली मिळकती विकल्या तर त्या मिळकतीचं झालेलं खरेदी खत हे खरेदी खत योग्य कारणासाठी आहे, कायदेशीर गरजेकरता लीगल नेसेसिटी पाहिली जाते आणि लीगल नेसेसिटी करता कायदेशीर गरजेकरता त्या मिळकती विक्री केलेले आहे असं धरलं जाईल. आणि पाचवं जे आहे तर जर एखादी व्यक्ती, नीट लक्षात घ्या हं, एखादी व्यक्ती आजारी असेल आणि त्या आजारामध्येच ती व्यक्ती वारली आणि तिचा अंत्यविधी करावायचा असेल, तीन गोष्टी एकत्र आहे हा. एखादी व्यक्ती आजारी आहे आणि आजारात ती व्यक्ती मयत झाल्यानंतर तिचा अंत्यविधी करावायचा असेल तर याच्यासाठी जर खर्च येत असेल तर तो खर्च भागवण्यासाठी एकत्र कुटुंबाच्या मिळकतीतील मिळकत विक्री करू शकतो. एकत्र कुटुंबाचा करता ती मिळकत विक्री करू शकतो. एकत्र कुटुंबातील व्यक्तीचा अंत्यविधी, आजारपण हे कायदेशीर गरज मानली जाते आणि या कायदेशीर गरजा करता तुम्ही एकत्र कुटुंबाची मिळकतीतील काही हिस्सा किंवा एकत्र कुटुंबातील मिळकत ही विक्री करू शकतात. आता आपण पाचवा जो मुद्दा आहे सर्वात महत्वाचा, कधी कधी अशी परिस्थिती होऊन जाते की शेती असते, एकत्र कुटुंब असतं आणि कुटुंब एकदम मोठं होऊन जातं आणि त्या शेतीमधून त्या कुटुंबात पालन पोषणासाठी नवीन उद्योग उभारण्यासाठी मित्रांनो कधी कधी अशी परिस्थिती येऊन जाते, कुटुंब खूप मोठं होऊन जातं परंतु उत्पन्न एकदम कमी होऊन जातं. हातातले जे बिझनेस असतात, हातातला जो व्यवसाय असतो तो कमी पडून जातो आणि शेती हा थोडा बेभरवशाचा आहे, पावसावर निसर्गावर अवलंबून असणार आहे. एखादी नैसर्गिक आपत्ती आली, द्राक्षाचे बाग एका रात्रीत साफ होऊन जातात जर गारपीट झाली तर. अशा वेळेस कुटुंबाचं पालन पोषण करणंच कठीण होऊन जातं. जर एकत्र कुटुंबाचं पालन पोषण करणं कठीण असेल आणि एकत्र कुटुंबाच्या पालन पोषणाकरता जर एकत्र कुटुंबातील काही मिळकती विक्री केल्या असेल तर लक्षात ठेवा, तर ते खरेदी खत कायदेशीर असतं. म्हणजे एकत्र कुटुंबाचा जो कर्ता आहे तो एकत्र कुटुंबाचा कर्ता त्या एकत्र कुटुंबाच्या वडिलोपार्जित मिळकती विक्री करू शकतो, पण त्याच्यासाठी कायदेशीर पाच मार्गदर्शक तत्व किंवा के आर सिंग विरुद्ध नचित्तर सिंग हा दोन हजार अकराचा जो माननीय सुप्रीम न्यायालयाचा निकाल आहे त्या निकालामध्ये जे मार्गदर्शक तत्वे दिलेले आहे आणि त्या पाच कारणासाठी ती मिळकत विक्री केली जाईल. त्यातलं पहिलं जे कारण आहे ते म्हणजे सरकारी देणे देण्यासाठी किंवा कुटुंबावरील कर्ज फेडण्यासाठी पहिलं कारण आहे. दुसरं कारण आहे कुटुंबावर जर काही केसेस चालू असेल, खटले चालू असेल, दंड भरावायचा असेल किंवा केसेसची पूर्तता करावायची असेल तर त्याच्यासाठीही वडिलोपार्जित मिळकतीतील काही हिस्सा विक्री करता येतो. तिसरं, मुलींचं लग्न करावायचं असेल तर वडिलोपार्जित संपत्तीतील काही हिस्सा एकत्र कुटुंबाचा करता विकू शकतो. चौथं जे कारण आहे ते म्हणजे कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी असेल आणि त्या आजारामध्ये तिचा जर अंत झाला असेल तर अंतविधीसाठी, आजारासाठी एकत्र कुटुंबातील काही मिळकत विक्री करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, काही नैसर्गिक आपत्ती आली तर कुटुंबाचं पालन पोषण करण्यासाठी सुद्धा एकत्र कुटुंबाची मिळकतीतला काही हिस्सा विकू शकतो. आता याचा थोडा विरुद्ध बाजूने विचार करू. हे पाच कारण सोडून जर तुम्ही इतर कारणासाठी मिळकत विक्री केलेली असेल तर लक्षात ठेवा, तर ते खरेदी खत कायदेशीर गरजेसाठी नसल्यानं कोर्टामध्ये बेकायदेशीर ठरू शकतं. म्हणजे जर मिळकत विक्री घ्यावायची असेल तर घेणाऱ्यानं ह्या पाच गोष्टी तपासल्या पाहिजे की यांच्यावर सरकारी देणं आहे का, मुलीचं लग्न करायचं आहे का, एखादी व्यक्ती आजारी आहे का, तिच्या अंत्यविधीसाठी जाणार आहे का, कुटुंबाच्या पालनपोषणासाठी विक्री करतायत का, किंवा कुटुंबावर काही केसेस आहे, त्यांची खटले चालू आहे आणि त्या केसेसचा काही दंड भरावायचा आहे, त्याचा खर्च भागवायचा आहे का, या सर्व गोष्टींची पडताळणी करून घेण्याची जबाबदारी कोणावर आहे? विकत घेणाऱ्यावर. कारण कायदा असा म्हणतो की जर तुम्ही मिळकती विक्री केलेल्या आहेत तर विक्री करणारापेक्षा जो विकत घेतो त्याची जबाबदारी आहे का यानं जी विक्री केलेली मिळकत आहे ती कायदेशीर गरजेकरता विकलेली आहे आणि कायदेशीर गरज मी तपासलेली आहे, तिची मी पडताळणी केलेली आहे आणि मग मी हे खरेदी खत घेतलेलं आहे. ही जी जबाबदारी टाकलेली ती कोणावर टाकलेली आहे? विकत घेणाऱ्यावर टाकलेली आहे. त्याच्यामुळे कोणतीही मिळकत विकत घेताना या पाच गोष्टी तपासून घ्या. त्याचप्रमाणे एकत्र कुटुंबाचा जो कर्ता आहे तो मी या सांगितलेल्या पाच कारणांकरता एकत्र कुटुंबातली मिळकत विक्री करू शकतो.
त्यासाठी मुलांची किंवा मुलींची संमती घेण्याची त्याला गरज नाही. असो, मी जो विषय सांगितला तो तुम्हाला कळाला असेल आणि या ज्ञानाचा तुम्हाला फायदा होईल अशी आशा करतो आणि पुन्हा एका तुमच्याकडून आशा करतो की माझा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑल हा पर्याय पुन्हा निवडा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.